साहेब या घरातल्या माणसाचं पण बिल थकित आहे तीन महिने झालं तंगी होती बागा वय काय आज तू त्याला नाव काय तिचं प्रसाद राजमाने ह प्रसाद राजमाने काय झालं साहेब काय झालं म्हणजे तीन महिने झालं लाईट बिल थकित आहे कधी भरणार आहे भरतो की साहेब अरे भरतो की म्हणजे काय आत्ता भरणार वादडीन बघ असं का बोलतोय तुम्ही साहेब असं काय बोलताय म्हणजे मीटर बिटर सगळं नेहमी काढून तुमची भाषा चुकीच्या बरं काय साहेब ए मीटर काढ सगळं चल आत्ता जाता काढ चल ताँ? ताँ? तो आज इथं कामाला नवीन आहे आग बसून लाई मी डॉन ए ती वायर व्यवस्थित वड हॅलो हॅलो हा बोला अरे तू तुला परूजे झालं का नाही तिचा बाप तुला भेटायला खालच्या पुलापाशी जा बर बर जातो जमताय बघ या वर्षी तुझ हा सासरे बो फुला तो वाटत सासरे बुवा माकडा तू स्वप्नात पण माझ्या पुरुष तुझ्या बरोबर लगीन लावून ना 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 देणार नाही मी राहतेकडे मामांजी घ्या मी मिटून